ट्रिपल इंजिनच्या सरकारने मनोज जरांगे पाटील यांना आता चार महिने वाट पहा असं सांगितलेलं आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये आपण सरकारचं कशा प्रकारे नाक दाबणार आहोत आणि प्रचंड अशी नऊशे एकरवर जी भव्य विक्रमी सभा घेणार आहोत हे सांगायला सुरुवात केलेली आहे. ते आजच सांगत नाही, ते गेल्या अनेक दिवसांपासून सांगत आहे. अशोकराव चव्हाण यांच्यासारखे दूत सरकारने त्यांच्याकडं अनौपचारिकरित्या आता पाठवायला सुरुवात केलेली आहे. तर आता देश पातळीवरचा जो मराठा आहे तो आता एकवटायला सुरुवात झालेली आहे असं सगळीकडं सध्याचं चित्र आहे. मनोज जरांगे पाटील हे कच खातात का, काय करतात, त्यांच्या किती वाईट लंगड्या बाजू आहेत याच्याविषयीचे व्हिडिओ प्रसारित व्हायला लागलेले आहेत. परंतु याची कुठलीच चिंता न करता त्यांच्या मागे जो गरजवंत मराठा आहे तो आता धाडसाने लोकसभा निवडणुकीमध्ये सरकारचं नाक दाबायला सज्ज झालेला आहे, एवढंच. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आता बघा, लोकसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये आम्ही प्रत्येक गावांमधून काही उमेदवार उभे करू आणि भारतीय जनता पार्टीला जेरीला आणू असं जाहीरपणे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. तथापि ते असं म्हणत आहेत की गावामध्ये जे उमेदवार उभे राहणार आहेत ते त्याला मी काही सांगितलेलं नाही, ते समाजाने ठरवलेलं आहे. कारण की या राजकीय व्यवस्थेचा फटका या गरजवंत मराठ्यांना आत्तापर्यंत बसत आलेला आहे. गेल्या सत्तर वर्षांमध्ये या पक्षाचं सरकार येतं, त्या पक्षाचं सरकार येतं, मराठा समाजाचे नेते असोत किंवा इतर समाजाचे नेते असोत, फक्त आश्वासनं देतात, झुलवत ठेवतात. कुणबी मराठा की मराठा कुणबी हे कसं ठरवायचं याच्यावर न्यायालयीन वाद होतात, अभ्यासक आपली वेगवेगळी मतं मांडतात आणि शेवटी पदरात काहीच पडत नाही. मुंबईला एवढा मोठा मोर्चा निघाला होता, तो मोर्चा अडवण्यासाठी मसुदा मसुद्याचा लाडू हातात ठेवला गेला आणि दरम्यानच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला जे ओबीसी मतदान जे सुरक्षित पाहिजे होतं आणि त्यासाठी त्यांनी आम्ही ओबीसीच्या हक्कावर गदा न आणता आम्ही आरक्षण देऊ म्हणून ते दहा टक्क्याचं आरक्षण दिलं. आता मूळ मुद्दा असा आहे की आज शिंदे, फडणवीस आणि अजित पवार या ट्रिपल इंजिनच्या सरकारने चार महिन्यानंतर आम्ही सगळ्या स्वरांची अधिसूचना वगैरे त्याच्यावर विचार करू असं सांगितलेलं आहे. म्हणजे सरकारचा अजून विचारच चालू आहे.
एक तर एक याचा अधिसूचनेचा किंवा सगळे सोयरे याच्या संबंधीचा जो मुद्दा मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरला होता तो चुकीचा आहे वगैरे असं सांगण्यात आलं, त्याच्यावर आडकाठ्या बऱ्याच आणण्यात आल्या. तरी पण त्यांनी त्यांचा जो वैधानिक अधि अधिकार आहे त्या अधिकाराला अधीन राहून त्यांनी सांगितलं की तुम्ही सातारा गॅझेट घ्या, निजामाचं घ्या, करवीर नगरीचं घ्या, हे सगळे संदर्भ लक्षात घ्या आणि उगीचच ओबीसी आणि मराठा या समाजामध्ये भांडणं लावायचं राजकीयदृष्ट्या हे बंद करा. वारंवार मी ते तुम्हाला सांगतोय. मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षास्थानी त्यांची मोठी मिटिंग घेतली. त्यावेळेला अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस हे त्या बैठकीला काही उपस्थित नव्हते. मग जे अधिकारी होते, प्रशासकीय अधिकारी, भांगे असतील, बाकीचे अजून अधिकारी असतील आणि विशेष म्हणजे माजी न्यायमूर्ती असतील ज्यांनी न्यायालयामध्ये काम केलेलं आहे आणि ज्यांनी आता ते मागास आयोगाचे ते अध्यक्ष सुनील शुक्रे असतील किंवा या कुणबी समाजाच्या किती नोंदी आहेत हे तपासणारे न्यायमूर्ती संदीप शिंदे असतील, हे सगळे त्या बैठकीला होते. आणि मग त्यामध्ये ठरलं होतं की हा मसुदा आपण मनोज जरांगे पाटील यांच्या हातात ठेवायचा. म्हणजे तो काही असा पोकळ आश्वासन ते नव्हतं, म्हणजे ही मागणी रास्त आहे असं मान्य करत सरकारने एक पाऊल पुढं टाकलं होतं आणि ते पाऊल टाकण्याचं धाडस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. मग तो मसुदा हातामध्ये ठेवला. मग त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये अनेक किंतु परंतु काढण्यात सुरुवात झाली. मग तो मसुदा ती अधिसूचना काढल्यानंतर जो कालावधी लागतो तो सोळा फेब्रुवारीला संपून गेला. मग त्या दरम्यानच्या काळामध्ये जेवढ्या हरकती आल्या साडेसहा सहा लाख, त्या हरकतींवर आता विचार केला पाहिजे, त्याची स्क्रुटिनी स्क्रुटिनी केली पाहिजे असं सांगून वेळ काढूपणाचं धोरण आहे. आता ते करायचं नाही आहे, ते करणं शक्य नाही आहे आणि ओबीसी समाजाला कसं दुखवायचं, त्यांच्या हक्काच्या आरक्षणाला कसा हात लावायचा आणि जर एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे सत्तावन्न लाख जर आधी आकडा आहे आणि अजून नोंदी सापडतात आहेत, मग ऐन निवडणुकीच्या काळामध्ये ओबीसी समाजाचे जे नेते जे आक्षेप घेत आहेत त्या अधिसूचनेवर किंवा सगळे सोयऱ्यासंबंधीच्या मागणीवर, त्या ते जर आपल्यावर नाराज झाले तर आपल्याला लोकसभेमध्ये मतदान मिळणार कुठून? म्हणून मग स्वतंत्र आरक्षणाचं ते गाजर न्यायालयाच्या मार्फत देण्यात आलं. आता तिथं गुणरत्न सदावर्ते असतील वगैरे ते काय जे बाकी न्यायालयीन जे कचाट्यात कसं सापडलंय ते आपल्या समोरच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता निवडणुका तोंडावर आहेत, निवडणुका घोषित झालेल्या आहेत आणि मग मनोज जरांगे पाटील यांचा जो निर्धार आहे तो दिवसेंदिवस पक्का होत चाललेला आहे. म्हणजे बघा, आता राष्ट्रीय स्तरावर म्हणजे जाट आहे, गुर्जर आहे, पटेल आहेत, हे समाज देखील आता ही एक राष्ट्रीय समिती म्हणजे ही जवळपास चार पाच महिन्यापूर्वीच तयार झालेली ती सगळी समिती जी आहे ती जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. दुसरीकडे भारतामध्ये जिथे जिथे मराठा समाज आहे तो मोठ्या प्रमाणात त्या सभेला येणार आहे. जी सभा विक्रमी अशी करायची, नऊशे एकरवरती सभा करायची. आता मग दरम्यानच्या काळामध्ये याच्या जे काही राजकारण झालं आहे, मग यांच्या मागे कोण मागे, मग देवेंद्र फडणवीस यांनी म्हणायचं की याच्या मागे शरद पवार आहेत, मग राजेश टोपे आहेत, उद्धव ठाकरे आहेत, मग हे यांचं राजकारण सगळं सुरू झालेलं आहे. मग अशा याच्यामध्ये त्या मूळ मागणीचा चेंडू म्हणजे जी अधिसूचना त्याचं अध्यादेशात रूपांतर झालं पाहिजे, तो राजपत्रित मसुदा आहे आणि तो तुम्हीच तयार केलेला आहे, तुम्हीच हातात ठेवलेला आहे, आणि मग तुम्ही असं हे का करताय, म्हणजे डबल ढोलकी तुम्ही का वाजवताय? तर हा प्रश्न जरांगे पाटील यांनी त्यांना विचारलेला आहे. आता काल अशोकराव चव्हाण येऊन भेटून गेले. ते म्हणले माझी ही अनौपचारिक भेट होती, मी मराठा समाजाचा म्हणून तिथं आलो होतो. मग तुम्ही अशोकराव चव्हाण आपण मुख्यमंत्री होता, मराठा आरक्षण समितीच्या तुम्ही अध्यक्ष देखील होता, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. मग मुख्यमंत्री, एक जबाबदार मुख्यमंत्री तिथं येऊन तो मसुदा हातामध्ये ठेवतोय आंदोलकांच्या, मग त्याच्या अंमलबजावणी करण्याचं काम कोणाचं आहे? मग त्याच्यामध्ये वेळ काढू धोरण काय? मग आता हे गावागावातून उमेदवार उभे करणे असो किंवा नऊशे एकरमध्ये पुन्हा विशाल सभा असो, हे जे करावं लागलेलं आहे ते का करावं लागलेलं आहे, ते कुणी सांगितलेलं आहे? म्हणजे सरकार बघा, जसं स ऑगस्ट अखेरीला जे काही झालं आंतरवाली सराटीमधून, त्या त्या लाठी हल्ल्यापासून तर आत्तापर्यंत सरकारने नेहमी कसं आहे वेळ काढूपणाचं धोरण केलेलं आहे. मग आता काय यांनीच सांभाळायचं त्यांनी सांभाळायचं असं त्यांनी डबल म्हणजे त्यांनी राजकीय सोयीनुसार त्या प्रश्नाकडे पाहिलेलं आहे. आणि आता तुम्ही जर पुन्हा पुन्हा त्याच राजकीय सोयीने बघणार असाल तर आम्हाला ते कधीही अमान्य म्हणजे आम्हाला कधीही ते मान्य होणार नाही, हे लक्षात आणून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांची झुंज चालू आहे. आता ती झुंज ही किती प्रकारची वेडी वाकडी आहे, त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही, मग प्रदीर्घ काळ लढावं लागणार आहे असं सगळं बोललं जात आहे. परंतु मुद्दा मूळ जो आहे, पोटातले आतडे तुटत असतानाचा समाजाचे तो हाती घेतलेला मुद्दा आहे, त्याच्यामुळं तो मुद्दा रेटून धरल्यामुळे जरांगे पाटील यांचं गावागावामध्ये चांगलं स्वागत होतं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.